नमस्कार, मी मनीषा, Manisha's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज करायचे आहेत व्हेज मोमो, जे अगदी सगळ्यांना आवडतात आणि माझ्या मुलांचे तर अगदी फेवरेट आहे. त्यामुळे मी आज मोमो करणार आहे. आणि मोमोसाठी मी सगळ्यात पहिले डो करून घेणार आहे, म्हणजे तो मुरतो आणि मग तो त्याच्यानंतर तो मुरीपर्यंत भाजीपाला कट करणार आहे. तर त्यासाठी आपण घेतलेलं आहे एक वाटी गहू पीठ आणि एक वाटी मैदा. आता याला छान गाळून घ्यायचं आहे. तर या पिठात आपल्याला दोन चमचे तेलाचं मोहन द्यायचं आहे. आपण हे मोमो वाफवतो, मग ते पोटात दुखलं नाही पाहिजे, छान मऊ आले पाहिजे म्हणून तेलाचं मोहन द्यायचं आहे आणि थोडंसं असं मीठ घालायचं आहे. हे सर्व मिक्स करून मस्त घट्ट गोळा आपण मळून घेऊया. गोळा छान मळून झाला आहे. तर आपण याला थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आहे आणि दहा मिनटासाठी याला आपण झाकून ठेवूया. आणि लगेचच भाजी कट करून घ्यायची आहे. आता मोमोचे स्टफिंग करण्यासाठी मी एक पत्ताकोबी बारीक चॉप करून घेतलेला आहे आणि केशरी गाजर चॉप करून घेतला आहे, शिमला मिर्च बारीक कापून घेतलेली आहे आणि एक मोठा कांदा आणि त्याचं त्यामध्येच तीन ते चार मिरच्या मी बारीक चॉप करून घेतलेल्या आहे. तर आता आपण याची छान मस्त यांना थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे, आपण ते करून घेऊया. तर कढईत टाकायचं आहे थोडंसं असं तेल. तेल तापलं की आपण त्यात टाकायचं आहे कांदा आणि हिरवी मिरची जी बारीक चॉप करून घेतली आहे ती आपण पहिले टाकूयात. आणि यात आपल्याला टाकायचं आहे आले लसूणची पेस्ट. आपण भाजी चॉपच करून घेतला आहे, कांदा, गाजर, कोबी पटकन होत होऊन जात आहे छान. परतत आलं तर आपण यात टाकूयात गाजर आणि शिमला मिर्च. हे थोडं परतत आलं की आपण यात टाकून द्यायचं आहे बारीक चॉप करून घेतलेला पत्ता कोबी. ते छान परतत आलं की आपण यात टाकणार आहोत चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा चमचा मिरेपूड टाकायची आहे. मिरेपूडने खूप छान चव येते. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला याला पूर्णपणे नाही शिजवायचं, फक्त परतून घ्यायचं एक दोन तीन मिनिटासाठी. आता मोमोचं स्टफिंग आता आपलं पूर्णपणे तयार झालेलं आहे. आता आपण लगेचच मोमो करायला घेऊयात.
आज मोमो म्हटले तर मुलांची खूप गडबड चालू आहे. लगेचच आपण करायला घेऊयात. आता गॅस बंद करून द्यायचा आहे. आपण मैदा आपला कणिक मळून घेतली आहे. बघूया कशी झाली ते. मस्त मऊ झालेला आहे. पूर्ण मैद्याचं न करता आणि पूर्ण कणकेचं न करता आपण दोघं पिठं मिक्स करून घेतले आहे. त्याच्या आपल्याला छोट्या छोट्या गोळ्या करून घ्यायच्या आहे. हे लाटताना आपल्याला पिठाची गरज पडली तर पीठ घेऊया. पुरीसारखं आपल्याला थोडंसं लाटून घ्यायचं आहे. आपण यात हे सारण भरायचं आणि आपल्याला जमेल तो शेप आपण द्यायचा आहे. तुम्ही असा शेप दिलेला आहे, तुम्ही तुम्हाला आवडेल तो शेप तुम्ही देऊ शकतात. सर्व मोमो छान तयार करून झाले आहे. तर आता आपण त्यांना एकदम पटापट मस्त वाफवून घेऊया. आता आपण यांना छान दहा मिनिटासाठी मस्त वाफवून घ्यायचं आहे. आपण मोमो पाहून घेऊयात कसे झाले ते. मस्तच. आपण यांना कसे झाले ते कसं ओळखायचं, थोडंसं त्यांना उचलून पाहायचं. सहजच उचलल्या गेले म्हणजे ते आता ते छान झालेले आहे, चिकटत पण नाही आहे खाली. आता आपण गॅस बंद करून देऊया. आपले आता गरमागरम मोमोज तयार झालेले आहेत. अतिशय छान मस्तच, चवीला तर खूपच छान झालेले आहेत. आता मी या मोमोज सोबत आज सॉस घेतलेला आहे, मेयोनीज घेतला आहे आणि शेजवान चटणी घेतली आहे. तुम्हाला ज्याच्यासोबत आवडेल त्या चटणीसोबत तुम्ही हे मोमोज एन्जॉय करू शकतात. अतिशय छान झालेले आहेत. आजची रेसिपी आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवायचा आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवे जुने रेसिपी पाहायला मिळतील. Thank you. गरमागरम मोमो, आहा हा हा, झणझणीत छान अशी शेजवान चटणीसोबत.